नमस्कार, मी dr.smitabora आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत सत्तू या विषयाची माहिती. बरेचदा सत्तू विषयी बरेच गैरसमज असतात, म्हणजे फक्त हरभऱ्याचं पीठ किंवा फुटाण्याचं पीठ म्हणजे सत्तू असं बऱ्याच जणांना वाटत असतं. आज आपण आयुर्वेदानुसार नेमकं सत्तू म्हणजे काय, ते कोणासाठी उपयोगी आहे आणि त्याचे आरोग्यासाठी काय काय फायदे आहेत याची शास्त्रशुद्ध माहिती पाहणार आहोत. आपल्या चॅनलवर नेहमीच आपण संदर्भासहित शास्त्रीय माहिती पाहत असतो, हे सगळ्या नियमित प्रेक्षकांना तर माहीत आहेच. शिवाय याला आपण जोड देत असतो आधुनिक संशोधनाची सुद्धा. सत्तू म्हणजे काय, तर धान्यानी भृष्टानी यंत्रपिष्टानी सक्तवहा, म्हणजे भट्टीमध्ये भाजलेल्या धान्यांना दळून जे पीठ बनतं त्याला सत्तू असं म्हटलंय. विशेषतः यव, हरभरा, गहू, तांदूळ अशी धान्य वापरून सत्तू बनवलं जातं. <clears throat> यव म्हणजे काय याची आपण विशेष माहिती यापूर्वीच ओट्स किंवा यव या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. हे फार प्राचीन धान्य आहे, याला आपण पर्ल मिलेट किंवा बार्ली म्हणतो. याचे गुण सांगताना म्हटलंय यवजाः सक्तव शीता दीपना लघवत्सरा कफपित्तहरा वृक्षा लेखनाश्च प्रकीर्तिता. म्हणजे यव या धान्यापासून बनवलेलं जे सत्तू आहे, म्हणजे यव भाजून नंतर दळून बनवलेलं जे पीठ आहे ते कसं आहे, तर शीत म्हणजे गुणांनी थंड आहे आणि तरीही अग्निदीपन करणारं म्हणजे भूक प्रज्वलित करणारं, पचन सुधारणार आहे, पचायला खूप लघु म्हणजे हलकं आहे. सर असा शब्द यासाठी वापरलाय. आपण बोली भाषेत म्हणतो ना की सरकन, म्हणजे एखाद्या गुळगुळीत रस्त्यावरून वाहन कसं सरकन जातं तशी विना अडथळा सरकण्याची प्रक्रिया जेव्हा शरीरात होते तेव्हा त्याला म्हणतात सर. अन्नाचं पचन होण्यासाठी हा गुण खूप महत्वाचा आहे. बरेचदा अन्न पोटात पडून राहिले असा एक फील येत असतो, म्हणजे अन्न पुढे सरकतच नाही, पचत नाही, त्यामुळे पोट फुगलेलं राहतं, गॅसेस होत राहतात किंवा जडपणा वाटतो. अशा अनेक तक्रारी सरगुण नसला तर होतात. हे जे आहे सत्तू ते सर आहे आणि हे पीठ आहे वृक्ष आहे, लघु आहे, त्यामुळे कफ आणि पित्ताचा नाश करणार आहे. जेव्हा शरीरात ओलसरपणा, चिकटपणा असतो तेव्हा कफ आणि पित्त हे दोन दोष वाढतात. सत्तूचं जे पीठ आहे ते शरीरातला ओलसरपणा, चिकटपणा कमी करायला मदत करतं. त्याला म्हटलं आहे लेखन, म्हणजे शरीरातला कफ किंवा मेद खरवडून स्वच्छ करण्यासाठी मदत करणारं. आता सत्तूचं पेय पिल्यामुळे काय फायदे होतात तेही सांगितलेत. ते पीता बलदा वृष्या बृहणा भेदनस्तथा तर्पणा मधुरा रुच्चा परिणामे बलावहा. म्हणजे काय, तर हे पीठ पाण्यात मिसळून त्याचं पेय केलं तर त्याचे काय काय फायदे आहेत सत्तू पेयाचे, ड्रिंक्सचे, सरबतचे. तर नंबर 1 बलदायक, वृष्य म्हणजे शुक्रवर्धक, बृहण म्हणजे वजन वाढवण्यासाठी किंवा सगळ्या शरीर घटकांचं पोषण करण्यासाठी उत्तम. नंबर 4 भेदन, शरीरातले जे टॉक्झिन्स आहेत त्यांना खेचून बाहेर काढून टाकणारं. नंबर 5 तर्पण म्हणजे लगेच तृप्ती करणारं, सॅटिस्फॅक्शन देणारं. आणि रुचिकारक म्हणजे तोंडाला चव नसेल अशा वेळी रुची परत आणणारं.
याचे गुण सांगितलेत आणखी, कफपित्त श्रम क्षुत्रुट व्रणनेत्रामयापहा प्रशस्ता घर्मदाहाध्व व्यायामार्थ शरीरिणाम. काय सुंदर आहे पहा संस्कृत भाषा, किती मोठा आशय किती छोट्या श्लोकामध्ये सांगितलेला आहे. तर सत्तूमुळे कशा कशाचा नाश होतो? तर शरीरात वाढलेले कफ आणि पित्त, श्रम म्हणजे आलेला थकवा, क्षुधा आणि तृष्णा म्हणजे भूक आणि तहान यांची शांती होते. प्रवासामध्ये हा खूप छान पर्याय बघा, हे रेडी टू ड्रिंक असलेलं मिश्रण आहे. तुम्ही ट्रेकिंगला जाताना किंवा जे लोक खूप व्यायाम करतात, जिममध्ये वर्कआउट करतात, त्यांच्यासाठी अगदी बेस्ट प्रोटीनचा ऑप्शन आहे सत्तू, कारण हे बलदायक आहे, थकवा, भूक, तहान यांना दूर करणार आहे. शिवाय व्रण म्हणजे जखम बरी करण्यासाठी उपयोगी आहे. नेत्रामय म्हणजे डोळ्यांचे विकार बरे करणार आहे. आणि पुढे काय म्हटलंय, प्रशस्त आहे म्हणजे काय, अतिउत्तम आहे. कशा कशासाठी? तर घर्म म्हणजे उन्हाळा, ग्रीष्म ऋतू यामुळे खूप घाम येतो तेव्हा, किंवा दाह म्हणजे शरीरात होणारी जळजळ, आग, उष्णता, आणि अध्व म्हणजे प्रवास, पायी केलेला किंवा कुठलाही दूरचा प्रवास असतो तो शरीरातला वात वाढवतो आणि जो थकवा येतो तो दूर करणारा हा पदार्थ आहे. शेवटी काय सांगितलंय, व्यायामार्थ शरीरणाम म्हणजे व्यायाम करून थकलेल्या शरीरासाठी, व्यक्तींसाठी अतिशय हितकर आहे. तर हे झाले यव, हे बार्ली जे आहे त्या धान्याच्या सत्तूचे गुण. आता जे हरभरे असतात ना त्याच्याही सत्तूचे गुण सांगितलेत. त्यासाठी हरभरे थोडे भिजवून भट्टीत भाजलेले जे हरभरे असतात त्यापासूनचं पीठ तयार केलं जातं. आपले फुटाणे सुद्धा भाजलेले असतात किंवा त्याचं डाळं सुद्धा असतं, ते आपण घेऊ शकतो. याचं पीठ सुद्धा सत्तू म्हणून वापरलं जातं. त्याची रेसिपी किंवा त्याचं प्रमाण सुद्धा ग्रंथात सांगितलेलं आहे, कसं मिक्सचर करायचं. तर हरभरा किंवा फुटाण्याचं डाळं एक वाटी घेतलं तर पाव वाटी म्हणजे 1/4 इतक्या प्रमाणात यव किंवा बार्ली घ्यावी आणि हे दोन्ही वेगवेगळं भाजून त्याचं पीठ बनवावं. आता याचे काय काय गुण आहेत, तर ग्रीष्मे अतिपूजिता म्हणजे या मिश्रणाचं जे पीठ आहे ते तूप आणि खडीसाखर घालून घेतलं तर ग्रीष्म ऋतूमध्ये, कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये किंवा जेव्हा शरीरातली उष्णता वाढलेली असते तेव्हा अतिशय उत्तम आहे. आता पाहू सत्तूची रेसिपी. यासाठी मी 2 वाट्या फुटाण्याचं डाळं घेतलेलं आहे. त्याच्या 1/4 म्हणजे अर्धी वाटी यव किंवा त्याचा भरडा दलिया घेतलेला आहे बार्लीचा, आणि त्याच्याही निम्मे घेतले आहेत खपली गव्हाचा दलिया. गहू स्निग्ध आहे म्हणून या सत्तूमध्ये मी तेही ऍड केलेलं आहे. आता बघूया याची रेसिपी किंवा कृती. यासाठी ही सगळी जी धान्य आहेत ती वेगवेगळी मंद आचेवर किंचित सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायची आहेत. ही वेगवेगळी भाजून झाल्यानंतर मिक्सरमधून याचं पीठ बनवून घ्यायचं आहे. अगदी फाईन असं हे पीठ बनवल्यानंतर आपण हे सगळं एकत्र करायचं आहे.
हे झालं आपलं सत्तूचं मिश्रण तयार. तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे याचं सेवन करू शकता. कसं करायचं? नंबर 1, एक मोठा चमचा सत्तूचं पीठ घ्यावं आणि त्यामध्ये अगदी थोडं पाणी घालून त्याची फाईन पेस्ट बनवावी. यामध्ये तुम्ही आवडीनुसार वेगवेगळे कॉम्बिनेशन्स करू शकता. आपण यामध्ये थोडं तूप आणि खडीसाखर किंवा गूळ घालून सुद्धा हे मिश्रण घेऊ शकतो. हा झाला गोड सत्तू, मधुर. पर्याय नंबर 2 म्हणजे याच पेस्टमध्ये थोडंसं मीठ आणि जिरं टाकून किंचित नमकीन असा सत्तू सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ज्यांना साखर नकोय, डायबिटीस आहे, त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय आहे. आणि पर्याय नंबर 3 म्हणजे sattu drink. सत्तू 1 चमचा, त्यामध्ये 1 ग्लास गार पाणी, त्यामध्ये थोडा लिंबूचा रस, थोडं मीठ आणि जिरेपूड. याला आपण सत्तूचं सरबत म्हणू शकतो. हे अगदी सद्य तृप्तिकर आहे, म्हणजे तत्काळ तृप्ती करणारं, तत्काळ थकवा दूर करणारं, एनर्जी देणारं. उन्हाळ्यात किंवा उष्णता खूप वाढलेली असताना अगदी आयडियल पेय आहे. आणि याचे सगळे गुणधर्म, फायदे आपण विस्तारानं पाहिलेलेच आहेत. तुम्ही प्रवासात सुद्धा हे नेऊ शकता. अगदी इन्स्टंट बनतं आणि तेवढीच इन्स्टंट एनर्जी सुद्धा देणार आहे. या उन्हाळ्यामध्ये हे सत्तू जे आहे ते नक्की ट्राय करून पहा. कोल्ड्रिंकपेक्षा असे बरेच हेल्दी ऑप्शन्स आहेत, ते आपल्या आरोग्यासाठी इतके छान आहेत. आपण ते उन्हाळ्यात किंवा एरवी सुद्धा घेऊ शकतो, ज्यामुळे उष्णता कमी होते आणि आपलं आरोग्य आणखी चांगलं व्हायला मदत होते. कोल्ड्रिंक्ससाठी असे हेल्दी ऑप्शन्स पाहायला तुम्हाला आवडेल का? तर तसं कमेंट्समध्ये लिहा, आपण नक्की या बाबतीत सुद्धा व्हिडिओ बनवूया. तर ही झाली सत्तू या सुपरफूडची शास्त्रीय माहिती. कशी वाटली, नवीन वाटली का, उपयोगी वाटली का, हे कमेंट्समध्ये नक्की लिहा. आपल्या परिचितांना असे व्हिडिओ पाठवत राहा, म्हणजे सगळ्यांचं आरोग्य उत्तम राहण्यासाठी आणखी मदत मिळेल. असे खूप सोपे उपाय आयुर्वेदात सांगितलेले आहेत आणि त्यांची अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलंच असेल, केलं नसेल, करायचं राहिलं असेल तर नक्की करा. सध्या आपले सबस्क्रायबर्स खूपच छान वाढतायत. मागच्या एका महिन्यात जवळजवळ 25-30 हजार नवीन सबस्क्रायबर्सनी Arham Ayurved चॅनल सबस्क्राईब केलंय. त्यासाठी सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु.